तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सकाळी सकाळी भरपूर सारे कामं पटापट आटपून घेतलेले आहेत मी, कारण आज रामनवमी आहे. तर सगळ्यात आधी आता पटकन नैवेद्याची तयारी करून घेते आणि देवपूजा करून घेते. स्वानंदीचं सगळं आटपलेलं आहे, अंघोळ नाश्ता वगैरे सगळं. आणि तसंही आमच्याकडे खूप रामनवमीला मानतात, माझ्या माहेरी पण आणि सासरी पण. तर म्हणून आम्ही पण रामनवमी खूप छान अशी साजरी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मागच्या वर्षीच आपल्या भारतामध्ये रामाचं मंदिर झालेलं आहे खूप छान तयार, आणि भरपूर सारे जण त्यांचं दर्शन घेऊन आलेले आहेत. आम्हाला माझी पण इच्छा आहे जायची, जरूर जाऊ, जरूर भविष्यात तर जायचंच जायचं आहे. आणि बघा कपाटातले कपडे काढून फेकत आहे माझी स्वानंदी. कपाटाचा दरवाजा उघडा राहिला माझ्याच्याने, कपडे काढून फेकत आहे. तर चला आता पटकन नैवेद्य करून घेते आणि देवपूजा आटपून घेते. सगळ्यात आधी तर मस्तपैकी देवाची भांडी घासून घेतली मी. आता उचलून घेते, उन्हामध्ये वाळून छान झालेली आहे. तू आली का माझ्या मागे? तुला घरात करमत नाही का? अरे बापरे, माझं काम वाढवते की करते? आणि भांडे आणि कपडे तर अजून व्हायचे आहे माझे, आणि ते आत्ताच होतही नाही, कारण मला आधी देवपूजा आटपायची आहे. चल ग चल. आता आपण खीर बनवून घेणार आहोत रव्याची. त्यासाठी आपल्याला तूप घ्यावं लागेल. पॅनमध्ये असं तूप घ्यायचं, ते वितळून घ्यायचं. तूप छान तापलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काजू बदाम ॲड करायचे आणि काजू बदाम छान मस्त परतून घ्यायचे. थोडासा गोल्डन ब्राऊन असा कलर येऊ द्यायचा त्यांना. गोल्डन ब्राऊन कलर आला की मग आपल्याला याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. छान असा रंग आलेला आहे आता काजू बदामला. आता आपल्याला याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा जास्त नाही घेतला मी, फक्त दोन चम्मच घेतलेला आहे, पोहे खायचे दोन चम्मच. आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला रवा पण भाजून घ्यायचा आहे तुपात. आणि आपण ही अर्धा लिटरची रव्याची खीर करत आहे, अर्धा लिटरची. छान रवा मस्त परतून घेऊया गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. रवा परतत आहे इथे. आणि माझी स्वानंदी बघू शकता तुम्ही, देवाच्या भांड्यांसोबत कशी खेळत आहे, मोठ्या मोठ्यानं ओरडून ओरडून. मी देवाची भांडी जस्ट घासली आणि ती खेळत आहे त्यांच्यासोबत. चला आपला रवा भाजला गेला आहे, छान कलर आलाय. आता आपण याच्यामध्ये दूध ॲड करूया. दूध हळूहळू ॲड करायचं बघा असं. हां, आता पूर्ण टाकायचं.
अशा प्रकारे आता याला छान उकळी येऊ द्यायची, जेणेकरून याला आता रवा असा फुगतो आणि दुधाला मिक्स होतो, तो असा घट्टवा येतो दुधाला. तर असं उकळी येऊ द्यायची, मग आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. अरे देवा, किती खेळणं चालू आहे तुझं, आदडू आदडू. चल बस खाली बस. माझ्या देवाच्या भांड्यांसोबत बघा कसं खेळणं चालू आहे मॅडमचं. हट, चल बस खाली. आणि इकडे आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कमी किंवा जास्त. आमच्याकडे मीडियम गोड खाल्ला जाते, तर मी एक वाटी साखर ॲड करते. आणि मी जो व्हॉइस ओव्हर देत आहे ना <laughs> तो माझ्या एडिटिंगचं काम मी हलकं करत आहे, म्हणून असं व्हॉइस ओव्हर देऊन देत आहे. बघा आता आणखी आपल्याला एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या. That's it, आपली रव्याची खीर तयार आहे. वेलची पूड टाकली की. गुढीपाडवा स्पेशल काहीतरी स्वीट करावं म्हणून मी रव्याची खीर केलेली आहे. आणि स्वानंदी मॅडमने माझं काम इथे वाढवून ठेवलेलं आहे. आता पटकन बाकीचा स्वयंपाक करून घेते. प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला दाखवत बसली तर माझी पूजा तर संध्याकाळीच होईल. तर चला पटकन स्वयंपाक करून घेते. मस्त जाडसर अशी आपली रव्याची खीर अशी तयार आहे. आमच्याकडे पातळ आवडते, तुमच्याकडे घट्ट आवडत असेल तर तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता. कुठलाही सण आला की मला खूप जास्त टेन्शन येतं, कारण की स्वानंदीला सांभाळून सगळं काही करावं लागतं आणि ते खूप अवघड असतं. तुम्हाला जर छोटं बाळ असेल तर तुम्ही खरंच रिअलाईज करू शकाल की किती अवघड असतं ते. आणि तिला बघून देव करणं, तिला बघून स्वयंपाकाची तयारी करून घरातली कामं वगैरे सगळं काही करणं खूप जास्त कठीण असतं. आणि मी आज तर व्हिडिओ काढत होती तर स्वानंदी येऊन ट्रायपॉडलाच म्हणजे हातात घेत होती, डायरेक्ट उचलूनच घेत होती ती. माहिती नाही का बरं, पण ती <laughs> ऐकतच नव्हती. ट्रायपॉडच पाहिजे तिला. आणि ती खूप जास्त ट्रायपॉडसोबत खेळते. म्हणजे व्हिडिओ काढणं तिच्यासोबत मला खूप जास्त अवघड जातं. बघा ट्रायपॉड पाडला होता तिने खाली, तो उचलला. आणि मी जेव्हा स्वयंपाक करत होते तेव्हा घरात बघा तिने किती सारा पसारा करून ठेवला.
हा तुम्ही पसारा बघू शकता, इकडे पण आहे. ह्याच्यावरून तुम्हाला समजू शकते की माझं किती स्ट्रगल आहे, म्हणजे किती स्ट्रगलमधून मी स्वयंपाक करत आहे हे तुम्हाला समजत असेल. आणि मॅडमला बघा इथे मी खीर खायला दिलेली आहे. आणि इकडे बघा.
फायनली स्वयंपाक झालेला आहे. आता देवपूजेची तयारी करत आहे मी.
स्वानंदीची बाबा आल्यानंतर त्यांच्या हातून नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि स्वानंदी तेव्हा झोपलेली होती, नाहीतर स्वानंदीला सुद्धा व्हिडिओमध्ये घेतलं असतं. आणि त्यांच्या हातून नैवेद्य दाखवून घेतला. मी इतकी थकली होती की तर काय सांगू तुम्हाला, मला ट्रायपॉड लावून व्हिडिओ शूट करणंसुद्धा होत नव्हतं, म्हणून मी त्यांना शूट करून घेतलं आणि नैवेद्यसुद्धा त्यांनाच दाखवायला लावला. ते पण श्रीरामाचे खूप जास्त मोठे भक्त आहेत, म्हणून त्यांनी एवढं सगळं आणलं होतं. त्यांनी फळ फ्रूट आणलं होतं, हारा आणले होते, फुलं आणले होते, भरपूर काही आणलं होतं. आणि हे बघा, काही पंधरा वीस मिनिटातच स्वानंदी उठली आणि मग तिलाही पाया वगैरे पडून घेतलं, कारण की स्वानंदीला खूप जास्त आवडतं जय जय बाबा, तर तिला जय जय बाबा करवला. आणि हे बघा, माझ्या ट्रायपॉडसोबत खेळणं चालू होतं मॅडमचं. थोड्याच वेळात आमची जेवणं वगैरे आटपले, तर स्वानंदीला बघा इथे केळ दिलं होतं खायला.
आ, कसं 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 आ आ ये ये इकडे ये, ये इकडे, ये इकडे. हा कसं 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 हा कसं सानू? आ आ आ डिंगी डिंगी टिक्की डिंगी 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 टिक्की डिंगी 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 टिक्की डिंगी. अरे गलंडली.
हिंगणघाटमध्ये श्रीरामजीचं मंदिर आहे, तर आम्ही संध्याकाळी सात वाजता तिथे पाया पडायला निघालो. तर तुम्हाला काय सांगू, रस्त्यामध्ये इतके इतक्या रॅल्या निघाल्या होत्या आणि मोठमोठे खूप डी जे वगैरे, खूप सारे इतकं सुंदर सुंदर डेकोरेशन वगैरे भरपूर होतं आणि पूर्ण रस्ते पॅक होते. अजिबात मंदिरापर्यंत जायला रस्ता नव्हता. आणि आम्ही भरपूर एक दीड तास ती रॅली वगैरे बघितली. इकडून तरी रस्ता निघीन, तिकडून तरी रस्ता निघेल, भरपूर वेळ वाट बघितली, पण काही रस्ता निघाला नाही. शेवटी आम्ही त्या रॅलीतल्याच रामाचं दर्शन घेतलं आणि फायनली घरी आलो. तर बघा कशा रॅल्या निघाल्या होत्या हिंगणघाटमध्ये.
ये
अरे अभि कुठं होते? आधी कुठं होते?
लेकर के दौड़े, अरे रे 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 भाला भुजाली, छल्लाए भर्राए गरारा घुर्राए लंका की सेना चतुरंगी।
अभि कुठं होते?
बजरंगी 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 बजरंगी।
तर आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये पाया पडायला, म्हणजे रामाच्या मंदिरामध्ये जायचं बा पाया पडायला म्हणून गेलो. तर इतकी मोठी रॅली, इतकी मोठी रॅली होती की दोन तीन किलोमीटरची रॅली असेल बहुतेक ती. आम्ही अर्धा पाऊण तास एक तास थांबलो, ती रॅली बघतच गेलो बघतच गेलो, पण ती था म्हणजे संपायचं नावच घेत नव्हती. तर मग दुसऱ्या रस्त्याने गेलो, खूप सारे स्टॉलचे दुकान वगैरे होते त्या रोडनी, आणि मंदिराजवळ इतक्या साऱ्या रॅल्या सुरू होत होत्या, म्हणजे निघणारी रॅली ती मंदिराजवळूनच निघत होती ना, तर त्या लाईनमध्ये जायला जागाच नव्हती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. तर आम्ही तेच रॅलीमधल्याच मूर्त्यांचं दर्शन वगैरे घेतलं आणि शेवटी तसंच घरी आलो. घरी देवपूजा वगैरे म्हणजे आधीच पूजा वगैरे केलं होतं आम्ही, असं काही नाही घरी केलं नाही म्हणून, पण असं म्हटलं की जावं आता दर्शनासाठी, तर काही शक्य झालं नाही. स्वानंदी खूप जास्त डान्स करत होती तिथे, डी जे वगैरे होते तर. तर चला असं आता काही थोडासा स्वयंपाक वगैरे करून घेते.
ही बघा माझी कॅमेरामॅन, हिला नुसतं ट्रायपॉडसोबत खेळायचं असते, बाकी काहीच नाही. मी जसं की तुम्हाला सांगितलं, आता तरी मी मोबाईल नाही लावलेला, पण मोबाईल लावला असला तरीसुद्धा ती ट्रायपॉड मोठा उंच जरी केलेला असला तरी ती धाडकन पाडून टाकते. मला तर नाही वाटत आता ती जोपर्यंत मोठी होते तोपर्यंत हा ट्रायपॉड राहील, कारण की ती नक्कीच त्याच्या मागे लागून त्याला तोडून टाकेल, मला असं वाटतं. ती मला शूटही करू देत नाही आणि काहीच नाही. सो असो, ती जशी रमते तशी मी खेळवत असते तिला. आणि खूप जास्त डान्स केला माझ्या स्वानंदीने जेव्हा आम्ही रॅली बघायला गेलो होतो तेव्हा. तर मला खूप छान वाटलं की आम्ही गेलो रॅली बघायला, पण स्वानंदीचा एन्जॉय झाला. सो हाच होता आपला आजचा व्लॉग रामनवमीचा. कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. Like, share and subscribe.